काय सांगू राणी मला गाव सुटना. आमचा व्हिडिओ जे जे बघतो त्यांना चांगला आशीर्वाद द्या.
चांगलाच आशीर्वाद आहे.
झाड ऍक्च्युली आणि त्याच्या सगळ्या पारंब्या सगळ्या पसरलेल्या बघा, तुम्हाला दिसत असेल. तो हॅलो गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं का गाईज मी आता इथे गावाला आलो, तुम्हाला तर माहिती आहे, ज्यांना माहीत नाही त्यांनी मागचे शॉर्ट व्हिडिओ बघा म्हणजे कळेल. आणि मित्रांनो भरपूर वर्षानंतर गावाला आलो आणि लहानपणाची जी मजा होती ना मित्रांनो, ती खरंच डिफरंट झाली, एकदम वेगळी झाली. कारण की इथे भरपूर सगळं बदललेलं आहे. तर आता माझे मित्र आहे काही, बाकीचे कामाला वगैरे जातात दुसरीकडे, बाकीचे काही मुंबईला शिफ्ट झाले, पण बाकीचे माझे जे मित्र आहे आता ते आम्ही चाललोय फिरायला. तर जिथे आम्ही फिरायला चाललोय तिथे काहीतरी I think काहीतरी झाडाचं रहस्य आहे. आता हेच तुम्हाला दाखवणार आहे आणि मी सुद्धा पहिल्यांदाच बघणार आहे. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला खूप मजा येईल नक्की. तर मित्रांनो इथे एक स्टॉप घेतला दुकानाच्या इथे, पाणी वगैरे पिलो, कारण की ऊन पण खूप आहे. पण तिथे आपल्याला जायचंय. मी भरपूर लहानपणापासून ती गोष्ट ऐकतोय, ते झाडाबद्दल काहीतरी आहे, वडाचं झाड आहे, त्याच्याबद्दल काहीतरी एक गोष्ट आहे, तर ती आपण पाहणार आहे. कारण की मला तर भरपूर उत्सुक आहे की ती गोष्ट मला बघायचीच आहे. मी लहानपणापासून ती ऐकत आलेलो आहे, तर ती मला तर बघायची आणि तुम्हालाही सुद्धा मी दाखवणार आहे. तर मिनिमम किती टाइम लागेल?
लागन पंधरा वीस मिनिटं लागन, जास्त नाही लागत.
लागेल.
पण ते जाऊ काय तू.
तर मित्रांनो हे बघा आम्ही एवढे, आणि याच्यामध्ये एक स्पेशल एक व्यक्ती आहे ते तुम्हाला सांगतो. आबा हा ऋतिक नाव आहे याचं. हा खरं माझा लहानपणाचा बेस्ट फ्रेंड आहे लहानपणापासून. त्याच्यानंतर एक बेस्ट फ्रेंड आहे निकेश म्हणून. हे बघा निकेश म्हणून. खरंच आम म्हणजे मी गावाला आलो आणि यांना भेटलो नाही असं होणारच नाही. लहान. आणि आता आपण कुठे चाललोय जरा सांग.
पिंपलदरीला चाललोय, ते लय मोठं वडाचं झाड आहे तिकडं, ते दाखवतो जरा मित्राला.
हा, चला तर मग आपण आता जाऊ. आता खूप वेळ झाला इथे थांबलेलो, आता ऊन उतरायला पण लागलं, परत रिटर्न येताना अंधार पडेल, तर घरापासून भरपूर लांब आलेलो आहे. तर चला आता पुढे भेटू. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, भावना गंग, जिंच्या कपड्यामंदी दुनिया झाली कशी दंग, जो तो आहे राणी आपल्या धुंदी मधी दंग, माणसाने माणसाचे सोडले का रंग, म्हाताराच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू.
वड.
अरे पण वर बी जायचंय ना. पण तर मित्रांनो आपण स्पॉटवर पोहोचलेलो आहे. अतिशय एकदम सुंदर असं रहस्य आहे इथे लपलेलं. तर इथलचे स्थानिक असे बोलतात की हे इथे तुम्हाला मागं दिसतंय हे एकच झाड आहे. तर हे बघ तुम्हाला दाखवतो मी, हे ॲक्च्युली एकच झाड आहे आणि इथूनच हे सगळे पसरले. बघा हे प्लस त्याच्यानंतर हे हे सगळं बोललं जातं की एकच झाडामधून सगळं. आणि तिथे आतमध्ये पण भरपूर आहे, पण तिथे मला असं वाटतं की नको जायला, कारण तिथे जायला जागा वगैरे काहीच नाही आहे. कदाचित जाता पण येईल त्या साईडून, जर मला जर जमलं तर मी तुम्हाला ते दाखवेल. तर तुम्हाला ही गोष्ट सांगतो, इथूनच म्हणजे हे एकच झाड आहे, तिथूनच हे सगळ्या यांच्या फांद्या वगैरे सगळ्या पोचल्या. आणि असं व्हिडिओमधून मला असं तुम्हाला एक सांगतो, मला असं दाखवता येत नाही की कसं आहे म्हणून, पण इथे खरं इथे इथे जा इथे आल्याच्या काय बोलता आजी, त्या साईडला जास्त आहे का?
तिकडे जास्त आहे वरती. हा, त्या साईडला जास्त आहे, या साईडला कमी. बाबा ते कवट आणते का फुलं येईल फुलावरून वरती वरच.
अच्छा, इथून कुठे कसं जायचं इथून? इथून जायचं का?
हा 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 जा खाली.
अच्छा अच्छा, चालेल चालेल.
कौ- कवट.
आता आजीने सांगितलं इथून जायचंय, बघू आता तिकडे जातो मग समजेल. हे चला तिथून आहे. अच्छा अच्छा, हा ठीक आहे ठीक आहे. ये दादू ये इथे, आता बघू आपण जाऊ. बघ इथे असं मंदिर आहे गाईज.
दादू काय करताय? प्लॅनिंग इकडे इकडे
हे बघा मित्रांनो, इथून तुम्हाला क्लिअर असं दिसेल, थांबा तुम्हाला दाखवतो. बघा हे मेन झाड आहे, माझ्या पाठी आहे ना, हे मेन झाड आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा, हे तुम्हाला सांगितलं मी इथे आलेलो. हे बघा माझ्या मागे हे झाड आहे, हे मेन झाड आहे ऍक्च्युली, आणि त्याच्या सगळ्या पारंब्या सगळ्या पसरलेल्या आहे. बघा तुम्हाला दिसत असेल. तर इकडचे जे रहिवासी आहे, आता मगाशी पण आजी भेटली आणि इकडचे आम्ही रहिवासी दोन तीन जणांना विचारलं, तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे तीन एकर मध्ये ते सगळं वडाचं झाड पसरलेलं आहे. हे सगळे हे मेन झाड आहे आणि सगळ्या पारंब्या त्याच्या सगळ्या तीन एकर मध्ये पसरलेल्या आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असं वनवृक्ष आहे.
तर हे आमच्या गावामध्ये असं आता तुम्हाला व्हिडिओ इथे मी इथे लाईव्ह आलोय ना, तर खूप मला खूप असा आनंद भेटतोय. तुम्ही नक्की व्हिजिट करा. संगमनेर तालुक्यामध्ये पेमगिरी या गावाचं नाव आहे. तर खरंच खूप मस्त वाटतं. मी भरपूर वर्षापासून हे ऐकत आलेलो, पण बोललेलो की कदा एक टाइम येईल, नक्की भेट देईल या इथे. आता भेट देतो एवढा आनंद होतोय की आता उशीर पण झाला पण निघूशी वाटत नाही, कारण की मनच भरत नाहीये, एवढं सुंदर असं आहे. तर इथे इथे ते डोंगर तुम्हाला दाखवलेलं ना, तर त्या डोंगराच्या साईडला एक शहागड म्हणून आहे. आता तुम्हाला याच्यातलं किती कदा कदाचित माहिती असेल काही लोकांना, कदाचित माहित नसेल, ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी मी सांगतो.
आवाज बरोबर नाही आला त्यामुळे मी बॅकग्राऊंडला आवाज देतोय मित्रांनो. पेमगिरी किल्ला म्हणून ओळखला जाणारा भीमागड किंवा शहागड इसवी सन दोनशे मध्ये यादव राजांनी बांधला. या किल्ल्यावर पेमादेवीचे मंदिर असून पाण्याची टाकी आहे. दिल्लीचा मुघल सम्राट शहाजहान आणि निजामपुराच्या आदिलशाहीनी या दोन्ही संतांनी मिळून निजामशाही संपवली. त्यावेळी मुर्तुजा या अल्पवयीन असलेल्या निजामशाहीचा वारसदार गादीवर बसून मराठा सुभेदार शहाजी राजे भोसले पेमगिरीच्या शहागडावरून तीन वर्ष राज्यकारभार हलवला.
चला तर मित्रांनो, खूप छान वाटलं इथे येऊन. जर तुम्हाला जर तो ब्लॉग पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. मला तर व्हिडिओ काढायचाच आहे, पण तुम्ही कमेंट कराल तर अजून मला व्हिडिओ बनवायला मजा येईल. तर चला आता जाऊ, कारण की ते आजी आहे तिथे, ते आम्हाला ॲक्च्युली बोलवायला आले, कारण की ते बोल त्यांचं असं म्हणणं आहे की संध्याकाळचा जास्त टाईम थांबू नका, तिथे वाघ बिबट्या वगैरे येतो. तर ते बोलतात की इथे असा बिबट्या वगैरे संध्याकाळचा येतो, तर त्याच्यासाठी आम्ही आता निघतोय. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा जे नवीन आहे मित्रांनो. आपल्या सबस्क्राईबची, आपल्या तुम्ही व्हिडिओ बघता त्याची खूप आता सध्या खूप गरज आहे सबस्क्राईबची. आपला चॅनल नवीन आहे, प्लीज सपोर्ट करा. तर मित्रांनो, काही कारणामुळे आता आपले ब्लॉग वगैरे थांबलेले. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेलो की आता डेली येईल. तर मित्रांनो डेली व्हिडिओ येऊ शकत नाही, कारण की थोडंसं जरा अडचण आहे. तर पण मी नक्की प्रयत्न करेल की आता डेली व्हिडिओ सोडायचे. तर नक्की मी आता डेली व्हिडिओ सोडणार. इथे खरंच खूप छान वाटलं. आणि तुम्हाला जर त्या किल्ल्याचे जर रहस्य पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी पुन्हा येईल. नक्की
या बाबा बाई डोळं धबधबा आहे, मग तो धबधबा मला हा बाबा मग परत या रे बाबा.
आमचा व्हिडिओ जे जे बघतो त्यांना चांगला आशीर्वाद द्या.
हा, चांगलाच आशीर्वाद दिलाय आजी देतीन देवही तुम्हाला चांगलाच आशीर्वाद देतोय बाबा.
हा नक्की नक्की नक्की. चला आजच्यासाठी बाय.